चेहऱ्यावर काळे डाग म्हणजेच वांगाचे डाग झालेले असते, तर या पिगमेंटेशनच्या डागांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी चेहऱ्यावर जर काळे डाग असतील, वांगाचे डाग असतील, तर या डागांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. यामुळे त्वचा सुंदर, चमकदार व तेजस्वी होण्यास देखील मदत होते व काळवंडलेली जी त्वचा असते, डेड झालेली जी स्किन असते, ही देखील यामुळे निघून जाते. चेहऱ्यावर एक नॅचरल ग्लो येतो आणि उपाय अगदी साधा सोपा घरगुती नॅचरल असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी एक चमचा भरून लिंबूचे रस घ्या, यात एक चमचा मध मिक्स करा व अर्धा चमचा भरून येथे मी ज्येष्ठमध पावडर घेतली आहे, ही देखील यामध्ये टाकून द्या व हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी हे एकजीव व्हायला हवे इतपत छान मिक्स करून घ्या. यामुळे त्वचा देखील सुंदर होते. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हा उपाय करू शकतो. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट असतात की आम्हाला लिंबू सूट होत नाही, तर अशा व्यक्तींनी यामध्ये मधाचा वापर केला, याबरोबर दह्याचा वापर केला तरी देखील चालेल. तर याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या आणि तयार झालेले मिश्रण ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत त्या ठिकाणी प्रथम चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि यानंतर ही जी पेस्ट आहे ही पेस्ट अलगद यावर लावून घ्यायची आहे. लावताना याप्रमाणे स्वच्छ स्किनवर याचा लेप लावायचा आहे. हे थोडे सुकू द्यायचे आहे आणि थोडेसेही सुकल्यानंतर गोल आकार हळुवारपणे मसाज करायचे आहे. किमान पाच मिनिटे ही मसाज करायची आहे व दहा ते पंधरा मिनिटे हे असेच राहू द्या. दहा ते पंधरा मिनिटानंतर नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दिवसभरातून कधीही तुम्ही एक वेळेस हा उपाय करू शकतात किंवा रात्री झोपण्यापूर्वी केले तरी देखील चालेल. यामुळे सहजतेने आपल्या स्किनवरील डाग निघून जातात. हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू तुम्ही पंधरा दिवस जरी हा उपाय केला ना तरी देखील शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट मिळेलच. करण्यापूर्वी तुम्ही एक फोटो काढून घ्या चेहऱ्याचा, नंतर हा उपाय करा, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येते. जास्त जुनाट डाग असतील तर हे निघण्यास थोडा वेळ द्यावा लागेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.